घड्याळच वेगळं झाले ना, घड्याळाचं चित्र बदललेलं आहे. आणि आता अजितदादा पवार आमच्याबरोबर महायुतीमध्ये आहेत आणि त्यांनी जबाबदारी टाकली आहे की पंकजा, तुला लक्ष घालायचंय, तुम्हाला लक्ष घालायचंय, तुम्ही जाऊन ताई नक्कीच या ठिकाणी काम करा.
दिनांक 13 नोव्हेंबर रोजी लोणार येथे मनोज कायंदे यांनी माजी मंत्री आमदार Pankaja Munde यांची सदिच्छा भेट घेतली आणि स्वागत केले. Pankaja Munde यांचे स्वागत करताना मनोज कायंदे, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि महायुतीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. माझे आशीर्वाद सदैव मनोज कायंदे यांच्या पाठीशी आहेत, अशा प्रांजळ भावना भेटीदरम्यान Pankaja Munde यांनी व्यक्त केल्या. या भेटीदरम्यान Pankaja Munde
महायुतीचं सरकार आणण्याचा वसा घेतलाय, आणायचं ना? आज तुमचे टाळे जरा कमी पडतात, मला कळतंय तुमच्या मनातलं सगळं. आज तुमचे टाळे जरा कमी पडतात, मला कळतंय तुमच्या मनातलं.
पूर्ण ताकदीने काम करा आणि तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहोत, सोबत आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहोत, अशा प्रकारच्या भेटीदरम्यान दोघांमध्ये चर्चा झाली. अशा प्रकार भेटीदरम्यान दोघांमध्ये चर्चा झाली. येत्या काळात तुम्ही मला लोकमताच्या पाठबळावर विधानसभेत दाखल व्हाल, असा विश्वास आमदार Pankaja Munde यांनी व्यक्त केला. तरुण नेतृत्वाला जनता नक्कीच संधी देईल, अशा प्रकारच्या आशीर्वादरूपी प्रांजळ भावना देखील त्यांनी व्यक्त केल्या. स्टार प्रचारक म्हणून महायुतीच्या यादीमध्ये माझे नाव असल्याने मी भाजप महायुतीच्या यादीमध्ये माझे नाव असल्याने मी भाजपची स्टार प्रचारक म्हणून राज्यभर सभा घेत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी एक सभा सिंदखेड राजा येथे घेतली आणि एक सभा मी त्यांना दिली. सिंदखेड राजा येथे महायुतीचे उमेदवार जसे उभे आहेत तसे बऱ्याच ठिकाणी झाले असल्याने जनता सक्षम उमेदवाराला संधी देईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यापुढे म्हणाल्या की माझा सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील कोणत्याच उमेदवाराला विरोध नाही आणि तुम्ही कोणत्याच उमेदवाराला कमी सुद्धा लेखू नका. त्याचप्रमाणे आम्ही पुढे भरसभेत जनतेशी संवाद साधताना आणि पुढे कोणत्याच उमेदवाराला कमी लेखू नका आणि तुम्ही त्याचप्रमाणे पुढे बोलताना भरसभेत जनतेशी संवाद साधताना राष्ट्रवादीचे अजितदादा व धनंजय मुंडे यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि पुढे आणि तुम्ही देखील कोणत्याच उमेदवाराला कमी सुद्धा लेखू नका. त्याचप्रमाणे पुढे भरसभेत जनतेशी संवाद साधताना राष्ट्रवादी अजितदादा व धनंजय मुंडे यांची दिलगिरी व्यक्त केली. माझा कोणालाच विरोध नाही असे बोलून त्यांनी अजितदादांची क्षमा सुद्धा मागितली. सिंदखेड राजा मतदारसंघात प्रत्येक जाती धर्मातून सुशिक्षित तरुण ज्येष्ठ मंडळी समोर येऊन प्रचारात स्वतःहून सहभागी होत आहे. ही लढाई उमेदवाराची नसून स्वतः हातात जनतेने घेतली आहे व मतदारांनी हातात घेतली आहे, असे चित्र या ठिकाणी या मतदारसंघात निर्माण झाले आहे. मिळणारा भरभरून प्रतिसाद पाहता या मतदारसंघात नवीन चेहऱ्याला संधी मिळणार असे वातावरण निर्माण झाले आहे. प्रस्थापितांच्या गडाला जनता सुरुंग लावेल असा विश्वास ॲडव्होकेट नाझीर काझी आणि मनोज कायंदे तसेच सर्व पदाधिकारी यांनी व्यक्त केला आहे.